अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हे!
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
ऐका ना, हे खालून टेम्पो ढकलायचं आणि वरून ट्रक ढकलायची का? मुळीच नव्हतं
मुळीच नव्हतं
काना माझ्या मनात, माझ्या मनात
माझ्या मना, तुझ्यासाठी वाला.
तुझ्यासाठी आले.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी.
उचल. पाहुण्या जेवला का? सांगा वहिनी, गाणं कुठलं आहे? इकडे इकडं.
कुणीच नव्हतं रे काना,
आता चान्स गेला, पुढच्या राऊंडला या, बसून घ्या. हा,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना,
ए लक्ष दे की राजा.
तुझ्यासाठी आले वना.
हा, डान्स करायला काय गौतमी पाटील यायची होती का? हा, तुम्हालाच डान्स करून म्हणायचंय. सगळ्यात भारी करणारा लगेच वंदनाताई आणि सोनालीच्या हस्ते पैठणी. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हे!
बिचारी बार्शी नाक्याहून माघारी जावा म्हणून सांगते, या रोडनं या रोडनं. हा येस. हे हे थोडे मागं सरकवले बाळा, सही पक्क्याला दिसू दे. या पुढं चला. हा बोला, पुढे या थोडस. गाड्या कुठला आहे?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे काना रे.
पाहिल्यासारखं वाटतंय. कुठं कुठं होते तुम्ही?
चाळीसगावकर.
हा, चाळीसगावला मध्ये जो कार्यक्रम झाला. Yes yes. आता पुन्हा आहे चौदा फेब्रुवारीला.
नाहीये, मी राहत आता.
इकडे राहता का? बरं बरं. म्हणलं कॅशेट बघितलेला आहे पिक्चर कुठेतरी. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना.
ऐका ना, हे खालून टेम्पो ढकलायचं आणि वरून ट्रक ढकलायची का? तसं नाही यायचं. हा येस, बोला. माईक माझ्याकडे. हा,
गाणं म्हणू?
ओम भग भुगेन भागोधरी भगनाश योन योनी भट स्वाहा.
मला आधी तुमचं स्वागत करायचं होतं.
बर बोला ना. हा
तुम्ही आमच्या गावात आल्याबद्दल आम्ही सर्व महिला व भगिनी तुमचे खूप खूप अभिनंदन करतो.
येस, मनापासून अमित भैयांचे आभार माना की त्यांनी खरं तुम्हाला मला बोलवलंय. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या, तुझ्यासाठी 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 आले.
हा,
काय म्हणू?
किस डिस्को में जाए जाए किस म्हणा. म्हणजे म्हणाय सांगितलं तेच म्हणा, माईक नको. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
मेरे सौंदर्य का राज लो. हा,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मुळीच नव्हतं रे का.
केसावर भांडी.
या या इकडे या. भाकर वाढ ग माय. हा
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
तिकडे बघा, नीट म्हणा.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
शक्तिमान. हा या जी. अहो भारी होता ना त्यांचा आवाज. गॅसावर भांडी. हा थांबा हो, थांबा हो, हा इकडे इकडे. हा लाजू नका, मी आहे, मी आहे. हा तुम्ही आहे की बॉडीगार्ड मागं. हा
मुरेसाठी तेरे गाना जाने गाना बाने गाने गाना.
येस, तुम्ही थांबा. येस बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड. आईच्या गावात ही भाषा पहिल्यांदाच ऐकली मी. नीट ऐका. हा हा व व अरे थांबा बाबा.
हिंदी आहे.
हा त्यांना बक्षीस देईल ना आज. असं कसं तुम्हाला पडलं तर घेऊन जावा घरी तुमच्या, मटण करा किलोवर दिला.
मुरेसाठी जाना वाना.
आ
बस बाई.
अरे डान्स राहिलाय ना, बरोबर आहे. ए पक्या वाजव की पक्या कुठे नाही, ह्याला तर लय जोर आहे. इथं कसलं बाई गाणं म्हणायला लागली इंग्लिश मध्ये. हा मुळीच नव्हतं
मुनीच तो गाना
काना माझ्या मनात, माझ्या मनात
माझे मना साठी वाना.
तुझ्यासाठी आले. ह्या बिचारीनं जर रोज सकाळी एक तासभर असं केलं, सोनालीपेक्षा बारकी होईल की ती. किती स्पीड मध्ये झुंबा करत होती ती. वा वा वा. अरे इधर आओ अम्मा जी, अरे इधर आओ. कहाँ से हो?
राजस्थानी.
राजस्थान. तर गाणं पता है का? अरे यार तुमच्याकडे लाज येते, घेऊन जाऊ घरी तिला बिचारी. हा
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना,
पहिल्या दिवशी जन्मला बाळ, दुसऱ्या दिवशी
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
पाऊले चालती.
साठी आले तुझ्यासाठी आले.
वा वा वा, चांगलं जमलं त्यांना बरं का, ह्यांना भारी जमलं, छान केलं बरं का. जे बी होतं फोटो काढून ठेवण्यासारखं होतं. या इकडे या. हा,
मुळीच नव्हतं रे काना.
आंबा पिकतो रस गळतो. हाय हाय, एवढी उठून जाते का? काय आहे का नाही? या तुम्ही या पुढं पाठव. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी.
उचल. पाहुण्या जेवला का? बिचाऱ्याने कुणाचं चांगलं केलं काय माहिती, घरच्या घरी ढांगड टाकड ढांगड टाकड. या आई ये पदारी. वहिनी, हा लग्नातला शालू आहे का? नाही, नंतर घेतला का? लग्न झालं हो कुणाचं?
माझं
तसं नाही, पण कुणाच्या तर लग्नातलाच आहे ना. हा, अॅनिव्हर्सरीला काय असतंय ते?
अॅनिव्हर्सरीला घेतलं लग्नाचा वाढदिवस.
अच्छा, हा काका ओळखीचे तुझे पाहुणे. हा हा, पुढं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
आजच्या आज घरी जायचं. हा,
तुझ्यासाठी आले.
येस.
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं.
रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
चार वाजता या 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 माझ्या माऊलीसाठी माऊलीसाठी टाळ्या वाजवा. या चार वाजता आल्या होत्या, मग टाळ्या वाजवा यांच्यासाठी. यस, काय सांगाल? अमित अमित भैयांनी हा कार्यक्रम ठेवलाय, त्यांना काय सांगाल?
हं. मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि त्याकरता अमितभाईने असेच कार्यक्रम केले की सर्व महिलांना चांगला दिवस भेटत आणि मी त्यांचे असेच कार्यक्रम बघत राहील, लवकर येऊन बसत.
क्या बात, एक नंबर. बरं, काय तुम्हाला काय वाटलं हा कार्यक्रम घेतल्याबद्दल? बरं, तुम्ही आता गेले, मी बरोबर सात वाजून पाच मिनिटांना आलो, आता नऊ वाजले, हसले तुम्ही, काय तुमचा अभिप्राय काय अमित भाई?
खूप आनंद होतो मला असे कार्यक्रम बघण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी, पण देण्यासाठी सुद्धा लय आवड. आज खूप छान आणि विशेष म्हणजे तुमचा म्हणल्यावर मी बोर्ड पाहिला आणि लवकर तयार झाले आणि लवकर येऊन खुर्च्या धरून बसले.
म्हणजे तुम्हाला सुनबाईनं खुर्च्या धरायला आधी पाठवलं होतं काय?
मला सुनबाई आली नाही, माझी मुलगी आहे.
येस येस कोण आहेत त्या? माऊली, नमस्कार माऊली. यस, आता तुम्हाला गाणं गायचंय. अमित भैयांच्या पाठीशी उभं राहा. त्यांचं स्वप्न साकार केलं की त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी लेडीज क्लबला, लेडीज क्लबला पुढच्या वर्षी एक लाखाची पैठणी. डन. चलो, गाणं कुठलं आहे? नाही, थोडं थोडं करू आपण. मुळीच नव्हतं रे काना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आ-
क्या बात, धन्यवाद. कोण राहिलं? या दोघीच राहिले. हा, येस.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
मटकी भाजी टोन बघा, भाजीवाल्याचा टोन. हा,
मुळीच नव्हतं रे
शेपू कांदा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आहे.
मी गाणं म्हणतो, तुम्ही
माझ्या कान्हा कान्हा.
माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा.
तुझ्यासाठी आले वनात, कोणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कोणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. ए मुरली वाजवितो कान्हा कोणीच मनात, मुरली वाजवितो कान्हा कोणीच मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. कान्हा रे तुझ्यासाठी आले. सगळ्यात सुंदर डान्स कुणी केला असेल, तुम्हाला काय वाटतंय? या गुलाबी साडीवाली वहिनी, एकदा जोरदार जर तुम्हाला आवडलं असेल तर टाळ्या वाजवा. तर मी यांची पैठणी उधारीत न ठेवता जे अकरावी पैठणी आहे वंदनाताईंना विनंती करतो आपण स्वतः यावं, बाकीच्या पटकन खाली बसा, पुढच्या खेळात भाग घ्या. यांना बलून वाटा पटकन.